बहु केली वनवन पायपिटी झाला सीन. म्हणजे इंद्रियाच्या अधीन जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत जन्म मरण चुकत नाही. पायपिटी झाला, पायपिटी म्हणजे जन्मन मरण जन्मन मरण हे चुकायचं नाही. याला चुकवायचं असेल तर हे गायी वळावं लागते, परमात्माच्या ठिकाणी लावावं लागते. श्रीमद भागवत पुराणामध्ये एक श्लोक आलेला आहे की सगळी इंद्रिय देवाला देवाच्या कामामध्ये लावा. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोति यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयेत. सगळे इंद्रिय कुठे लावायचे? याला म्हणतात सगळ्या गायी वळायच्या आणि एका जागी लावायच्या, बसायच्या. कितीतरी सुंदर असं भागवतामध्ये सांगितलेलं आहे. तर हे नाही केलं तर पायपिटी झाला सीन, पुन्हा जन्माला या पुन्हा मरण. 84 लाख योनी, पशु पक्षी कीट किडा मुंगी जनावर हे सगळं व्हावं लागतं. आता काय करावं, नीट वागणं गेलं तर पशु पक्षीच्या जन्माला जावं लागतंय. मला विचारलं एकाने की जास्त जन्म सध्या आता काय कोणत्या जन्माला यायलेत माणसं? मी म्हणलं जास्तीत जास्त डुकराचे जन्म आहे. कोणाची मक्का ठेवणार, कोणाचं भुईमुग ठेवणार, कोणाचा हरभरा ठेवणार. काय इंद्रिय वळणा गेल्यावर ते ठरलेलंच आहे, पुन्हा डुक्कर व्हाच. आणि आता त्या डुकरासाठी काही दिवस तर ते साड्याच बांधले लोक, साड्याचं माहीत होऊन गेलं त्याला. सो साड्या भीना भीना गेल्या साड्याला. आता काय की झटका म्हणा, झटक्यावर आले आता. आता याच्यानंतर काय पटका येते, महाराजाचे पटके कुठं बांधतात? हो, तर हे डुकरं ऐकायला तयार नाही. पुन्हा जन्म मरणाच्या चक्करमध्ये पडावं लागते. नाही बा, आता सावधान व्हा. आता जर आपण नाही सावधान झालं तर आपण पशुपक्षाच्या योनीमध्ये जन्म घेऊन येणं आवश्यक आहे. आवश्यक काय?
बिनचूक यावंच लागतं त्याला, त्याला हेच नाही, उपायच नाही. आणि पशु पक्षी आता पाप भोगून पापातून मुक्त होत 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 आता मनुष्य योनीकडे यायलेत आणि मनुष्य पाप करत करत आता पशु योनीकडे चाललेत. पशु मनुष्य योनीकडे आले आणि मनुष्य पशु योनीकडे चालले. आता किती उलट आहे आपलं जीवन. याच्यासाठी चला वळू गाई बैसू जेवू एके ठाई, बहु केली वनवन पायपेटी झाला असेल. तर ह्याच्या पुन्हा जन्म मरणाला यायचं नसेल तर आपल्याला इंद्रिय वळून आणणं, देवाच्या कामात लावणं, देवाच्या स्वाधीन करणं गरजेचं आहे. तैसे उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्व तत्वे तत्वज्ञ संत स्वीकारिती. तैसे आत्मभ्रांतीसाठी वस्तू विखुरली बारावाटी ते एक वटी ती ज्ञान दृष्टी अखंडजी. असं करणं गरजेचं आहे. तर भगवान कृष्ण परमात्म्याने काय शिकवलं गोकुळामध्ये गोपाळांना? गायी वळायला शिकवल्या. अर्थात इंद्रियाची अधीनता राहू नये, इंद्रिय आपल्या अधीन कसं ठेवता येतील हे शिकवण्यासाठी भगवान कृष्णाचा अवतार. गायी वळल्या, गायी वळल्या, कोणत्या? हा, गायी वळल्या, गायीचं महत्व आहेच. तसं गो शब्दाचे 13 अर्थ आहेत. 13. गो म्हणजे गाय, गो म्हणजे शब्द, गो म्हणजे पृथ्वी, गो म्हणजे इंद्रिये, असे किती 13 शब्द आहेत. त्याच्यामध्ये हे गाय बी आलीच आपली गोमाता. तर ते ह्या गायी का वळल्या तर भविष्यामध्ये माहीत होतं की गायीवर अशी दशा येणार आहे की गायी खाटकाला देतील. आणि गायी का राखल्या याच्यामागे एक सगळ्यात मोठं कारण आहे, तुम्हाला सांगून जातो. भजन करा विठ्ठल. पूर्वीच्या काळामध्ये यज्ञ हे साधन होतं. एका योगाचं साधन काय? यज्ञ साधन आहे. यज्ञ ध्यायेन कृत्वा यजन्यज्ञैस्त्रेतायां द्वापरेर्चयन् यदाप्नोति तदाप्नोति कलौ संकीर्त्य केशवम. आता यज्ञ नाही, आता नाम जप यज्ञ तो परम, आताचं साधन आहे. पण एका काळामध्ये यज्ञ हे साधन होतं. आणि कशासाठी यज्ञ करायचे? तर यज्ञाचं कारण आहे की पर्यावरणाच्या शुद्धीसाठी यज्ञ एक सगळ्यात मोठं साधन होतं. काय होतं? सगळ्यात मोठं साधन. पर्यावरणाची शुद्धी कशानं होत होती? यज्ञामुळे. यज्ञामध्ये पवित्र पवित्र अशी समिधा त्याच्यामध्ये आहुत टाकायची, स्वाहा स्वाहा, आणि त्याचा जे धूर निघतो त्या धुवामुळे हे किटाणू जंतू पसरलेले जे काही विषाणू आहेत ते मरून जायचे आणि पर्यावरणाची शुद्धी व्हायची.
आणि त्या धुरामुळे काय व्हायचं की ढगाची निर्मिती व्हायची आणि ढगामुळे पाऊस पडायचा. पावसामुळे तृण, चारा, वृक्ष, लता पता हे जे काही आहेत वनस्पती, झाडं हे वाढायचे, हे वृद्धी व्हायची. आणि चारा वाढला म्हणजे गाय वाढायची. आणि हे सगळं यज्ञ केल्यामुळे पाऊस पडते, पावसामुळे धान्य निपजते, उपजते, धान्यामुळे हे प्राणी जगू शकतात. हे यज्ञाच्या मागचा हेतू. परंतु यज्ञासाठी सर्वात मुख्य समिधा जे काही आहे त्याच्यामध्ये सर्वात मुख्य जर काय असेल तर ते तूप होतं. आणि तेही तूप कोणतं? गाईच्या तुपाचं महिमा आहे. म्हणून देवानं काय केलं, गाई सुरक्षित कशा करता ठेवायला सांगितल्या आणि त्यांनी ते आदर्श का ठेवला समाजामध्ये गाई राखण्याचा, की हे सगळं सृष्टीचं मूलभूत कारण सुरक्षित ठेवायचं असेल तर मुळात कोण पाहिजे? गाय पाहिजे. गाय असेल तर तूप आहे आणि गाय असेल तर गौरी आहे. यज्ञामध्ये गाईची गौरी आहे ना, शेणाची, याच्याशिवाय वातावरण शुद्धी होत नाही. तर गाईच्या मागे खूप मोठी भूमिका आहे. गाय एवढी साधारण समजू नका तुम्ही, एक पशु समजू नका. गाय फक्त दूधच देते एवढंच नाही, तर साऱ्या सृष्टीला सुरक्षित ठेवण्याचं कारण गाय आहे. आम्हाला समजलं नाही, आम्ही ऐकून टाकले गाई, एक गाय आमच्यापाशी राहत नाही, निघाले गवळण नाही नाही. तर अशा गायी वळल्या, ह्या गायी वळल्या भौतिक दृष्टिकोनातून. आणि आध्यात्मिक इंद्रियाला कसं वळवायचं हे आध्यात्मिक गायी आहे. त्या भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही बाजून आपल्याला सशक्त व्हायचं आहे, सशक्त व्हायचं आहे दोन्ही बाजून, आध्यात्मिक आणि भौतिक. मी आताच बोललो, चर्चा केलो ना आपल्याशी बैठकीमध्ये. परमार्थ आहे, सप्ताह आहे, कीर्तन आहे, साधना आहे, उपासना आहे, जे जे काही आहे आपण जे करतो, मंत्र जप तप जे बी व्रत नियम नियम तीर्थ हे सगळं करतो, पण हे केल्यानंतर याचे परिणाम आपल्याला मिळावा. रिझल्ट काय म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, मला येत नाही पण रिझल्ट जर तुम्हाला सोपं वाटते ते म्हणलं की, आणि महाराज बी शाना आहे वाटते तुम्हाला, दुसरं काय परिणाम मिळाला पाहिजे या गोष्टीचा. दोन प्रकारचा परिणाम आहे, प्रकाराचे दोन परिणाम आहेत, परिणामाचे प्रकार दोन आहेत, भौतिक परिणाम, आध्यात्मिक परिणाम. आम्ही आमची साधना करतो, कीर्तन ऐकतो, भजन कीर्तन साधन उपासना जे काही करतो, याचा आध्यात्मिक परिणाम असा आहे की आमच्या स्वभावात बदल झाला पाहिजे, विचारात बदल झाला पाहिजे, आचारात बदल झाला पाहिजे. हे कोणता परिणाम? आध्यात्मिक परिणाम.
आणि दुसरा भौतिक परिणाम काय? आम्ही जे साधना उपासना सप्ते कीर्तन जे काही करतो, भागवत वागवत जे काही करतो, त्याचा परिणाम, भौतिक परिणाम काय आहे? तर आमच्या गावामध्ये आमच्या पैशाचा उपयोग आमच्या गावासाठी, आमच्या गावाचा विकास, आमच्या स्मशानभूमीची सुशोभीकरण, आमच्या स्मशानभूमीचा विकास, आमच्या गावाचं स्वच्छता, आमच्या गावामध्ये जे काही रोड आहे, रस्ते आहेत, स्वच्छता आहे. आता हे इथं काम चालू आहे, इकडं दिवार बांधाले, हे भौतिक विकास आहे. कोणता विकास म्हणतात? हे भौतिक विकास आहे. भौतिक विकासाबरोबर आध्यात्मिक विकासाची अत्यंत गरज आहे. आपल्या विचारात बदल होणं, स्वभावात परिवर्तन होणं, हे दोन प्रकारचे रिझल्ट पाहिजेत सप्त्याचे. असे यायलेत का काही रिझल्ट? पैसा जमा करायचा, सप्ताह करायचा, पैसे वाटून टाकायचे, ना आध्यात्मिक परिणाम ना भौतिक परिणाम, दोन्ही प्रकारचा परिणाम आम्हाला येत नाही. ज्याचा परिणाम येत नाही त्याचा परिणाम काय होईल? ज्याचा परिणाम येत नाही त्याचा परिणाम काय होईल? वाईट होईल त्याचा परिणाम. यासाठी सावधान. म्हणून परिणाम येण्यासाठी सप्ते, कीर्तन, उपासना, भजन, तप, जप करा. तर परिणाम आहे इंद्रिय वळणं, आध्यात्मिक परिणाम आहे. कोणता परिणाम? आध्यात्मिक परिणाम. व्यसनमुक्त होणं हे आध्यात्मिक परिणाम आहे. ठीक आहे. व्यसनमुक्त होणं हे आध्यात्मिक. व्यसनमुक्त केव्हा होतो? इंद्रिय वळणे तरच, नाही तर शक्य नाही. महाराज बीडी सुटत नाही मला, बीडी सुटत नाही मला, सोडण्याची इच्छा आहे पण सुटनाच गेली, सोडण्याची इच्छा आहे पण सुटनाच गेली. त्याला बोलून घेतलं जवळ, इकडे ये. आणि त्याला कशी कशी धरतोस बीडी तू सांग. घेतलं बीडी, असे दोन बोटामध्ये धरला, असं असं धरतो म्हणलं, कशी ओढतोस? असं ओढतो, बस एवढंच. तर हे सुटना गेली तुला, सुटना गेली. हे बोट असं फाक्यो असं केलं, पडली बीडी, सुटली की रे बाबा. आता सांगा, बीडी सुटना गेली का सोडना गेली? हा, सुटना गेली, सोडना गेलं ना. हा, मग दोष बीडीचा आहे का? काय एवढं बुद्धिहीन समाज व्यसनाच्या अधीन चाललेला आहे.
वाईट होत चाललेलं आहे. सावधान व्हा आणि दोन्ही प्रकारचा विकास साधण्याचा प्रयत्न आपण करू. खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांना. तर खांदी भार पोटी भूक काय खेळायचे सुख, आता याच्यावर चिंतन आपण थांबू आणि आपल्या वेळेच्या अनुसार नंतर कधी पाहू. भूक काय, भार कोणता, याच्यावर खूप असं चिंतन आहे सुंदर, त्याच्यावर एक कीर्तन होऊ शकते. खांदी भार पोटी भूक, खांद्यावर भार कोणता आहे आणि पोटात भूक कोणती आहे, याच्यावर चिंतन आपण कधीतरी पाहू. ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलेलं आहे, घेता पुढीलाचे ओझे आपुले माथा घ्यायचे, का पुढीलाचे ओझे आपुले माथा घ्यायचे. हे ओझ्याबद्दल सांगितलेलं आहे की आपण ओझं कसं कसं घेतलं. प्रकृतीचे केले नेघे, प्रकृतीचे केले करतिया प्रकृती, आणि जीव काय म्हणते मी करता आहे, याला म्हणतात ओझं घेणं. आता याच्यावर चिंतन मी नंतर कधीतरी सांगतो. मग लोकांचं म्हणणं आहे की महाराज हे बरोबर आहे, परंतु मग आता काय करायचं, काय करायचं नाही. आता वळा गायन लवकर सावध व्हा, तुळशीच्या माळी घालून घ्या, कामाला लागा, समाजसेवा करा. आपल्या इकडे तालुक्यात जे उपक्रम चालू आहे त्याच्यामध्ये जुडा सेवेमध्ये. आणि काय करता तुम्ही, आणि कोणता अवकाश तुम्हाला मिळणार आहे आणि कोण देणार आहे. एक असा अवसर आहे आता नारायण महाराजांच्या सोबत तुम्हाला की काहीही तुमचा उपयोग करून घेऊ शकता, तुमचं कल्याण करून घेऊ शकता. पुन्हा नाही आता, आता ऐसे कोणी होणे नाही. याच्यानंतर आधीचे गेले तसे गेले, आता हे बी राहणार नाही, आता हे जाते. स्पष्ट सांगून द्यायला, खरंच सांगायला मी लबाड नाही. उपयोग करून घ्या, कामं करून घ्या. आणि कसं करावं तर आज उद्या म्हणू नका, लवकर करा. मी नेहमी विचारतो ना कीर्तनामध्ये की तुळशीची माळ केव्हा घालावं, एक महिन्याला की दुसऱ्या वर्षी, पुढच्या वर्षी? आत्ताच घालून घ्या. बदल करून घ्यायचं कवा? आजच करून घ्या, आत्ताच, आजच नाही आत्ताच करून घ्या. आत्ता हेच जेऊ, आत्ता नाही की नाही, सवे घेऊ सिदोरी. आत्ता शब्दाचा अर्थ वर्तमान काळाचं वाचक आहे. आता शब्द कोणत्या काळाचा सूचक आहे? वर्तमान. आता हेची जेऊ बघा, उद्या बघू, परवा बघू, नाही नाही. तर परमार्थ करण्यामध्ये उशीर लावू नका. का उशीर लावू नये? तर त्याचं कारण आहे, तुम्ही कोणीही सांगू शकता, दुर्दैवानं घर पेटलं, आपण त्या घरामध्ये बसून आहोत, तर पेटलेल्या घरातून किती दिवसाला बाहेर निघावं?
एक 8 दिवस झाला, 4-5 दिवसात जमते. तर ते मुहूर्त एकाचं घर पेटलं आणि लोक म्हणले बाहेर निघा बाहेर निघा. ते म्हणलं आज मी आताच पंचांग बघितलं, बाहेर निघायला आज मुहूर्त नाही. कशातून? कोण्या घरातून? म्हणून महाराज म्हणले जे लवकर निघल, धावून निघल, त्याच्या जीवनाचं सार्थक आहे. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे धावे, तुका म्हणे धावे, तुका म्हणे धावे, तुका म्हणे धावे,
तुका म्हणे धावे, तुका म्हणे
धावे, तुका म्हणे धावे, तुका म्हणे धावे, तुका म्हणे धावे,
तुका म्हणे धावे, तुका म्हणे धावे, तुका म्हणे धावे.
मग बहु केली बहु केली
मग अवघे मग अवघे बरवे बहु केले वनवर, बहु केले वनवर.
पायी पिटे झाला झाला पायी पिटे झाला झाला पायी पिटे झाला.
पायी पिटे झाला पायी पिटे झाला
पाय पिटी झाला पाय पिटी झाला.
पायी पिटे झाला जीवा, पायी पिटे झाला जीवा, बहु केली माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.